हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आत्ता आम्ही आलो आहे आमच्या जमिनीत. तुम्ही बघू शकता, ही पूर्ण आमची काजूची बाग आहे आणि तुम्ही याआधी पण बघितलीच असाल, माझ्या व्हिडिओ आणि शॉर्ट आहेत. तर इथे बघा, आम्ही खड्डा पाडतो आहे आणि या खड्ड्यामध्ये आम्ही हे सफरचंदाचं झाड लावतो आहे. आणि हे कुठल्याच नर्सरीमधलं वगैरे नाही आहे. हे आम्ही घरात ज्या काही आपण जे सफरचंद आणतो त्याच्यातून ज्या बिया येतात त्या बियांपासून हे झाड तयार केलेलं आहे. आणि बघू शकता, जसं ह्याच्यामध्ये नर्सरीमध्ये जशी झाडं असतात तसंच हे झाड झालं आहे बघा. सो आता आम्ही हे आमच्या जमिनीत लावतो आहे, एक उपक्रमच करतो आहे. बघूया कसं होतं आहे, काय होतं आहे. आणि ते काजूची पण झाडं आहेत, हे बघा,
पावडा आपल्या
तरी पण आपण लावणार आहोत. आणि आपल्या जमिनीमध्ये चंदनसुद्धा आपण लावलेलं आहे. मी तुम्हाला चंदनचं पण याआधी झाड दाखवलं आहे, पण आत्ता कसं पाऊस आहे त्याच्यामुळे पालवी वगैरे चांगली फुटते झाडांना, त्याच्यामुळे ते पण मी तुम्हाला दाखवेन. ते खालच्या साईडला आहे, तर आपण तिथे जाऊया.
खड्डा 1.5 बाय 2चा खड्डा.
हे बघा, खड्डासुद्धा पाडून झाला आहे आणि हे खत आहे, हे इथे झाड आहे सफरचंदाचं, ते हे लावणार आहोत. तर आपला इथे खड्डा पाडून झाला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये सेंद्रिय खत टाकतो आहे. कधीही झाडांना अशीच झाडं नसतात लावायची, कारण की त्यांना जीव नाही लागत पटकन आणि त्यासाठी हे खत वापरायला. शेणखत असेल तुमच्याकडे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, असं काही नाही. शेणखत असेल तर अत्युत्तम, पण हे आमच्याकडे सेंद्रिय खत आहे, ते आम्ही टाकलं आहे जेणेकरून झाडाला चांगली मजबूती यावी, जीव लागावा. आणि पावसाळ्यात झाडं सगळ्यांनी लावावी, तुम्ही पण लावावी, आम्ही पण लावतो आहे. आणि हे बघा, आमची पूर्ण ही जमीन आहे, त्याच्यामध्ये 300-350 काजू आहेत लावलेल्या.
फाडा लागेल.
ह्या बघा, आता पालवी फुटले. सो पावसाळा आहे त्याच्यामुळे झाडांना चांगलं पाणी मिळतं आणि पालवीसुद्धा पण चांगली फुटते. आणि आत्ता बघ गेलं बरोबर पुढच्या डिसेंबरच्या आधीच या ज्या काजू दिसत आहेत तुम्हाला, त्यांना मोहर आलेला दिसेल, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा, आपल्या सफरचंदाचं झाड लावतोय आपण. हे घरात तयार केलेलं झाड आहे बघा. तर भरपूर माती ओढायची, कारण की पही कशी ओली माती आहे आणि पाऊस जोरात असला की माती कशी खाली खाली येते आणि मुदाजवळ, ज्या झाडाच्या मुदाजवळ माती राहत नाही, त्यासाठी खूप माती अशी ओढून घ्यायची जेणेकरून झाड चांगलं व्हावं यासाठी. हे बघा, आपलं सफरचंदाचं झाड इथे लावून होतं आहे. हे बघा, अशी पायाने मातीसुद्धा चेपावी जेणेकरून माती अशी भक्कम त्या मुदाजवळ राहील. हे बघा, सो अशा वेगवेगळ्या टेक्निक आहेत झाडं लावायची. हाताने पण करू शकता तुम्ही, पण पायाने काही जोर देऊ शकतो, त्याच्यामुळे करू शकता तुम्ही ते पण पायाने पण.
काठी कुठे आहे?
तर झाडांना थोडं सपोर्ट देण्यासाठी तुम्ही काठीसुद्धा यूज करू शकता, कारण की नुकतीच झाडं लावून अशीच नाही ठेवायची, त्यांना सपोर्टसुद्धा द्यावा लागतो. हे बघा, आम्ही इथे काठी लावतो आहे.
आणि झाडं बांधून वगैरे नाही ठेवायची. काही लोकं अशी बांधून ठेवतात दोरीने वगैरे, पण झाडं बांधून नाही ठेवायची आणि भरपूर अशी माती टाकायची. हे बघा, पावड्याने माती ओढली जाते वरती. सो अशा रीतीने आपलं सफरचंदाचं झाड लावून झालं आहे. सो हा एक एक्सपेरिमेंटच आहे आमचा, बघूया झाड लावून कसं काय होतं. भले त्याच्यावर फळ येईल नाही येईल, पण एक आनंद आहे की आम्ही जे तयार केलेलं झाड आहे. कारण की ज्या बिया असतात ना सफरचंदाच्या, त्या खूप कठीण असतात. म्हणजे त्याचं जे वरचं जे कवर असतं ते फार कठीण असतं आणि त्यातून म्हणजे जे मोड येणे खूप कठीण असतं. तरी पण हे आम्ही केलेलं आहे. खूप दिवस जातात आतमधून त्या बियांमधून मोड यायला. आणि हे आपलं बघा चांगलं असं सफरचंदाचं झाड लावून झालेलं आहे, एकदम सपोर्ट वगैरे देऊन, चांगलं खत वगैरे घालून. सो आता हे पावसात मस्त होईल आणि बऱ्यापैकी पाणी मिळेल.
हे वरती.
त्याचप्रमाणे आता आपल्या ह्या काजू पण आपण लावून टाकणार आहोत. सो पाऊस आला त्याच्यामुळे थांबलो होतो, कारण की छत्री वगैरे काय आणली नव्हते. आणि इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे किडे दिसतात आणि हे ना फक्त पावसाळ्यातूनच दिसतात आणि असे छापेच्या छापे असतात जमिनीवरती. सो आमच्याकडे त्यांना गायरा वगैरे म्हणतो. हे बघा, ही सगळी बोंडं आहेत. जेव्हा मे महिन्यामध्ये आम्ही बोंडं काढतो ना, ती सगळी इथे टाकून देतो. ती ही सगळी काळी झालेली आहे. आणि तुम्हाला मी बोलली ना चंदनाचं झाड, तर चंदनाचं झाड इकडे आहे. हे बघा. सो आत्ता ती पानं सगळी गळणार आहेत. चंदनाचं झाड आहे हे. हे बघा केवढं झालं आहे. सो मी आवळ्याचं सुद्धा झाड लावलेलं आहे. आवळा आहे, फणस आहे, लिंबू आहे. हे बघा, हे चंदनाचं झाड आहे आणि चांगलं झालं आहे. आणि हे जे बाजूला वगैरे दिसतंय ना, त्याच्या फांद्या आहेत कोवळ्या. सो हे बघा, किडे इथे बघा झाडावर कसे आहेत, बघू शकता. तर ते चंदनाचं झाड होतं आणि तुम्हाला मी आता आवळ्याचं झाड दाखवते. कलमच आहेत, म्हणजे ती नर्सरीमधून आणलेली होती, तीच आहे ती कलमं. तर आवळासुद्धा लावलेला आहे. तर बघा, नुसता उतार आहे आणि असं वरती चढताना थोडा त्रास होतो. हे बघा आवळ्याचं झाड, हे कलम आहे पूर्ण. सो आता आम्ही अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. सो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि पावसाळ्याचा सीझन आहे तर खूप खूप झाडेसुद्धा लावा. तुमच्या आजूबाजूला घराभोवती भरपूर अशी झाडे लावा, फुलझाडे लावा किंवा फळझाडे लावा, कोणतीही झाडे लावा, पण लावा, कारण गरज आहे काळाची झाडे लावणेही. तर आपण असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन परत भेटणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर आपण परत भेटणार आहोत, तोपर्यंत बाय बाय.